तटकरे नर्सिंग कॉलेज दिमाखात सुरू, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे नर्सिंग कॉलेज सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या दिमाखात सुरू झाले. या कार्यक्रमात नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी ओरिएंटेशन व दीक्षारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता झळकत होती. कार्यक्रमास माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, सचिव कृष्णा गांधी, महाविद्यालयाचे chairman doctor Gautam Raut, doctor Abasaheb Patankar, doctor Hemant Gandhi, Audumbar Gaikwad, Ankita Sable Shepurkar आणि वागरे इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे chairman Arun Pawar, Narendra Gaikwad, D G Tatkare महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एम खामकर, मुख्याध्यापिका मनीषा मोरे, निशिगंधा मायेकर, डॉक्टर जे आर पांडे, प्राचार्या मेहरोश सनगे आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन सोहळ्याने करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व सदस्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्वागत चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. मार्गदर्शन करताना मान्यवरांनी दूरदर्शी उदाहरणांसह आपण निवडलेला बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रम किती महत्त्वाचा आहे आणि बी एस सी नर्सिंग झाल्यानंतर आपण आपला अभ्यास कसा सुरू ठेवू शकतो हे स्पष्ट केले. नोकरीच्या संधी देश विदेश चांगल्या प्रकारे उपलब्ध आहेत असे स्पष्ट केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना B S C nursing course पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षण घेण्यासाठी इतरत्र दूर जाण्याची गरज नाही, ते शिक्षण आपल्याला इथेच मिळवून देण्याचे पूर्णतः प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासन दिले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.